माझी आई रक्ताच्या थारोळ्यात पडलीये आणि तो बांगड्या काढतोय, त्याला लाज तरी वाटते का? असा सवाल केलाय कुर्ला बस अपघातात आपली जन्मदाती गमावलेल्या लेकीने. कुर्ला बस अपघातात माणुसकी म्हणून जखमींना तात्काळ रुग्णालयात नेण्याची धावपळ एकीकडे चालू होती, तर दुसरीकडे मृत महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून घेतल्याचा लाजिरवाणा प्रकार व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये हा झाला प्रकार कैद झालाय. या प्रकरणी पोलीस सध्या तपास करतायत. मात्र या घटनेनंतर मयत फातिमा कनीज अन्सारी यांची कन्या मेहरुनिसा यांची भावनिक प्रतिक्रिया व्हायरल होतीये. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. Desai's nursing होममध्ये आया म्हणून काम करणाऱ्या फातिमा कनीज अन्सारी यांनी कुर्ला येथे 9 डिसेंबरला झालेल्या बेस्ट बसच्या अपघातात आपला प्राण गमावला. दररोज रात्री 8 वाजताची शिफ्ट करणाऱ्या फातिमा या सोमवारी काही कामामुळे उशिरा कामावर पोहोचणार होत्या. याविषयी फातिमा यांचा मुलगा आबिद शेख याच्या हवाल्याने माध्यमांनी माहिती दिली आहे. फातिमा यांनी आपल्याला उशीर होणार असल्याचं कळवलं होतं, त्यानुसार 9ला पोहोचायचं या हिशेबाने त्या घरातून निघाल्या आणि तेव्हाच डॉक्टर आंबेडकर नगर येथे कमानीला धडकून थांबण्याआधी या बसने फातिमा अन्सारी यांना चिरडलं. बसखाली फातिमा यांचा देह अडकून पडला होता. जमलेली गर्दी हा मृतदेह बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होती आणि तितक्यात एका हेल्मेट घातलेल्या तरुणाने हा लाजिरवाणा प्रकार केला. या तरुणाने फातिमा यांच्या सोन्याच्या बांगड्या त्यांच्या हातातून उतरवण्यास सुरुवात केली. आपण व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता की गर्दीतून त्या तरुणाला विरोधही करण्यात आला, परंतु या महिलेचा मोबाईल फोन माझ्याकडे आहे, तिच्या कुटुंबियांचा फोन आला तर मोबाईलसह त्यांचे दागिनेही मी त्यांना देईन, असे हा तरुण सांगताना व्हिडिओमध्ये ऐकू येते. या प्रकरणी आता मयत फातिमा यांच्या मुलीने माध्यमांसमोर आपली भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. माझा भाऊ पोलिसांकडे तक्रार करायला गेलाय. आमच्या आईसोबत जे घडलं ते दुसऱ्या कोणासोबत झालं असतं तर बरं झालं असतं का? आम्हालाही दुःख आहे. माझी आई काय अवस्थेत आहे आणि एक माणूस माझ्या आईच्या हातातून बांगड्या काढतोय. असा प्रसंग कुणावरही यायला नको. मी पोलिसांना इतकंच सांगेन की या व्यक्तीवरती कारवाई करा. कोण होता तो? त्याने का केलं असं? त्या माणसाने बॅग आणि मोबाईल आम्हाला परत दिला, पण बांगड्या दिल्याच नाहीत. आईचे सोन्याचे कानातले सुद्धा गायब आहेत. ती जेव्हा भाभा हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा पण तिला जेव्हा बाहेर आणलं तेव्हाही तिच्या कानात हे कानातले नव्हते. एका व्यक्तीने माझ्या भावाला फोन केला होता, हा मोबाईल आणि पर्स इथे पडली आहे, ही तुमची आई आहे का? असा फोन आल्यावर माझा भाऊ पळत गेला. त्या व्यक्तीने माझ्या भावाला फक्त मोबाईल आणि पर्स दिली, पण सोन्याच्या बांगड्या दिल्याच नाहीत. मोबाईलमध्ये स्पष्ट दिसतंय की तो माझ्या आईच्या हातातून बांगड्या काढतोय.
माझी आई रक्ताच्या थारोळ्यात पडली असताना तिच्या हातातून सोन्याच्या बांगड्या पळवणं या व्यक्तीला लाज तरी वाटते का, असा प्रश्न करतानाच फातिमा यांची कन्या मेहरुनिसा हिच्याही अश्रूंचा बांध फुटला. किती दुःख होतंय, आई कसल्या अवस्थेत आहे आणि या बांगड्या काढतोय. हा व्हिडिओ पाहूनही आम्हाला इतकं वाईट वाटलं. आज आमचं झालं, उद्या दुसऱ्याचं असं व्हायला नको. आम्हाला इतकं वाईट वाटतंय, आम्हाला आमच्या आईचा चेहराही पाहता आला नाही, असं म्हणत मेहरुनिसा यांनी आपला शोक व्यक्त केला. दरम्यान या प्रकरणामध्ये आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस सुद्धा चौकशी करतायत. सदरील व्यक्ती कोण होती याचाही तपास सुरू आहे. कुर्ला बस अपघातातील लेटेस्ट अपडेटनुसार या अपघातात 49 जण गंभीर जखमी झाले होते, ज्यापैकी 7 जणांचा आता दुर्दैवी मृत्यू झालाय. यामधीलच एक होत्या फातिमा कनीज अन्सारी.